दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येत्या 1 एप्रिलपासून नाशिक जिल्ह्यात महत्त्वाच्या असणाऱ्या पिंपळगाव टोलनाक्याची टोल दरवाढ करण्यात येणार आहे. नॅशनल हायवे प्राधिकरणाने अधिकृत नोटिफिकेशन काढून या संदर्भातील टोल दरवाढ जाहीर केली आहे. नॅशनल हायवे प्राधिकरणाने दिलेल्या परिपत्रकानुसार पुढीलपणे दरपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. यात एकेरी फेरीसाठी कार, जीप, व्हॅन या वाहनांसाठी 235 रुपये, मिनी बस व LCV व LGVसाठी 380 रुपये, बस व ट्रककरता 795 रुपये, 3 XL commercial वाहनांसाठी 870 रुपये, तर 4 ते 6 XL वाहनांसाठी 1250 रुपये आणि अवजड वाहनांसाठी 1520 रुपये एकेरी टोल आकारणी करण्यात येणार आहे. सदर टोल आकारणी ही फक्त फास्टॅगद्वारे होणार असून याचा लाभ देखील फास्टॅग धारकांनाच मिळणार असल्याचं यात नमूद करण्यात आलं आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, पिंपळगाव.